नमस्कार. आता यशपालवर हमला झालेला असतो, पण यशपाल त्यातना बालंबाल वाचलेला असतो. आता वाचलेला यशपाल घरी आलेला असतो. आता हे सगळं प्रकरण भूमीला कळलेलं असतं, त्यामुळे भूमी, आकाश आणि अथर्व हे तिघंही बोलत असतात. त्यावेळी भूमी आकाश आणि अथर्वला म्हणते, तुमच्या एक गोष्ट लक्षात येते का? यशपालवर हमला झाला होता आणि त्यातनं ते बालंबाल वाचले, त्यांना कोणतरी मारण्याचा प्रयत्न करतोय. त्यावेळी आकाश म्हणतो, काय भूमी, अगं काहीतरीच काय बोलतेस, यशपाल काकांना कोण आणि का मारेल, त्यांना मारण्यासारखं आहे तरी काय? त्यावर आता भूमी म्हणते, आहे ना, अहो रागिणी आत्यांचं मोठं सिक्रेट त्यांना माहिती आहे, अजून काय हवं? तुमच्या एक गोष्ट लक्षात येते का? त्यावर आकाश म्हणतो, मोठं सिक्रेट माहिती आहे? त्यावर आता भूमी म्हणते, होय, तुम्हीच सांगितलं होतं ना आम्हाला, रागिणी आत्यांचं एक मोठं सिक्रेट त्यांच्याकडे आहे आणि तेच तुम्हाला असं बोलले होते, आठवते का तुम्हाला? त्यावर आकाश म्हणतो, होय मला ते आठवतंय बरोबर, ते एकदा गाडीत बोलले होते रागिणी आत्याचं मोठं सिक्रेट मला माहिती आहे, पण त्यांनी काय सिक्रेट आहे ते सांगितलं नव्हतं. त्यावर भूमी म्हणते, अहो ते विचारायचं होतं ना नेमकं काय सिक्रेट आहे त्यांच्याकडे, म्हणजे कळलं असतं ना आपल्याला. आता आकाश सुद्धा आता त्या दिशेने विचार करू लागतो. अथर्व म्हणतो, दादा जर वहिनी बोलते ना त्यात काहीतरी तथ्य आहे, काहीतरी सिक्रेट त्यांना माहिती असण्याची शक्यता आहे, त्यामुळेच ते आणि आई काहीतरी बोलत असतात, पण आपण कधी गेलो की दोघंही गप्प होतात, दोघांचाही टॉपिक चेंज होतो. आता आकाश म्हणतो, खरं आहे, आता हे सगळं असं असतं. आणि मित्रांनो इकडे रागिणी ही यशपालजवळ बोलत असते. त्यावेळी यशपाल म्हणतो, तू मला मारण्याचा प्रयत्न केलास. त्यावर आता रागिणी म्हणते, नाही नाही, तुला कशाला मारेन मी. त्यावर आता यशपाल म्हणतो, होय आता माझ्या लक्षात येतंय, तुला माझा काटा काढायचा आहे. त्यावर रागिणी म्हणते, होय अगदी बरोबर ओळखलंस, अरे किती वेळा पैसे द्यायचे तुला, तुला पैसे देऊन देऊन मी थकली आहे, आणि कुठनं आणायचे रे एवढे पैसे. एक गोष्ट लक्षात घे, आता तुझा हा खेळ खेळतोयस ना तो एकदम बरोबर नाही आहे. एकदा पैसे घेतलेस ठीक आहे, दोनदा घेतलेस ठीक आहे, सारखे सारखे पैसे हप्ते मागतोयस तू माझ्याकडे, हे सरळ सरळ चुकीचं नाही आहे काय रे? अरे मी वागले ते नक्कीच चुकीचं होतं, पण तू वागतोयस ते आणखी चुकीचं आहे. आता रागिणीला आता पुढे काय बोलायचं हे यशपालला कळत नसतं. आणि इकडे आता भूमी ही यशपालला भेटायला येते आणि म्हणते, एक गोष्ट लक्षात घ्या, आताच्या हल्ल्यातून तुम्ही वाचलात, पण प्रत्येक वेळेला तुम्ही वाचाल असंच नाही आहे. आता जे काही सिक्रेट तुम्हाला रागिणी आत्यांचं माहिती आहे ते मला सांगा, नाहीतर पुढे काय अनर्थ होईल त्याला जबाबदार तुम्हीच असाल. ते ऐकल्यावर यशपाल पुरता घाबरतो. यशपाल म्हणतो, थांब भूमी, अगं मला हे सिक्रेट तुम्हा सगळ्यांना सांगायचं होतं, पण रागिणी सांगून देत नव्हती, थांब मी तुला काहीतरी दाखवतो. आणि यशपाल आता एक व्हिडिओ दाखवतो. व्हिडिओ बघून भूमीच्या पायखालची जमीन सरकते. भूमी म्हणते, काय हे रागिणी आत्याने केलंय? माझा तर विश्वासच बसत नाही आहे. थांबा, आता मी रागिणी आत्यांना जन्माची अद्दल घडवते. आता भूमी काय काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.